बघा, हा ओमकारचा मित्र आहे. यो या साईडला गेलता, आम्ही त्या साईडला गेलतो. भेटले ना का?
दोन, चार, पाच.
हा बघा, डायरेक्ट हात घातलाय. सावकाश हा. ही बघा, हाताशी कारली डायरेक्ट. ही बघा, आली बघा.
याच्या नसेल ते बिल आता काय.
हा बघा, हा बिल आहे.
याच्या 100% असेल का?
100% असेल बोलते आता.
हाय.
हाय आहे वाटतं.
तर यांशी कर ना बरं. लई बारके वाटतं का काय?
बघा किती आतमध्ये बिल आहे.
लई बारीक आहे वाटतं का मला?
बारीक आहे. आम्हाला वाटलं काय मोठी असेल चिंबोरी. चिंबोरी बघा किती बारीक आहे. बघा चिंबोरी, लय बारीक आहे चिंबोरी.
सोरवा पण दिला.
तिला आपण घेणार नाही, सोडू आपण. बारकी आहे का? बघा, आता एक मोठा बिल भेटला आम्हाला. आणि 100% असेल बिल. बघा फक्त.
हे बघा, मोठ्या साईजचा बिल आहे यान पाहिजे चिंबोरी.
हा बघा, हे बिल बघा कसं आहे, एकदम मोठा बिल आहे. आता यांची चिंबोरी पाहिजेच म्हणजे
थांबा, तक्र बिल आहे.
चिंबोरी असायलाच पाहिजे याच्यान, कारण बिल पण मोठाच आहे. लागते ना, आवाज येते बघा.
जवळच आहे.
आहे ना जवळ.
टाकले त्यांनी.
आली बघा, ही बघा, आली बघा.
चिंबोरी वासने दिलं.
फुल भरली बघा, फुल. काली आहे डायरेक्ट काली. आता अजून एक आहे का चेक करताय. ही बघा, ही अशी कॅमेरान छोटी वाटते पण अशी मोठी आहे चिंबोरी बघा. कुर्ला भेटलाय आपल्याला. आता अजून चेक मारू आपण. दुसरी पण आहे, लागते बघा आकड्याला. एक आपण काढली इथं चिंबोरी, ती बघा त्या साईडला, आणि दुसरी पण आहे.
नरम आहे. राम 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 राम.
हा बघा, डायरेक्ट हात घातलाय, सावकाश. हा ही बघा, हाताशी काढली डायरेक्ट. नरम आहे
नाही करत.
बघा. याच्यात पण दोन होत्या, ते बघा दोन हाताशी काढली. हे बघा, ही एक आणि ही एक. हे कुर्ला आहे, ती कुर्ली. मस्त काम 50
काय ते बारीक आहे.
हाय लागते.
हाय कुठून येईल ती.
आली बघा शिंगरा आला बघा, शिंगरा. एक शिंगरा, एक त्याची नंगी आली, पण चिंबोरी काय नाही अजून. आली बघा, परत गेली काय. मस्त आहे साईज बघा, मीडियम साईज, एक नंबर साईज. बघा हा ओमकारचा मित्र आहे, यो या साईडला गेलता, आम्ही त्या साईडला गेलतो. भेटले ना का?
2, 4, 5.
पाणी आहे ना बिलान? हे बघा आहेत बघा आतमध्ये चिंबोऱ्या, नंतर तुम्हाला दाखवीनच त्या. हाय बघा झाडा बघा किती आतमध्ये आहेत. आहे का लागतंय?
नाही पण यांशी यांशी मोठा जाईल कठीण निघणार आतमध्ये.
बिल बघा बिल, एकदम झाडां आतमध्ये बिल आहे. चिंबोरी आहे पण निघायला लय मुश्किल आहे वाटतं.
मोरली.
बघा असा आकडा आहे ना तो 4-5 मिनिटं असा आतमध्ये टाकायला लागते, तेव्हा ते चिंबोरे बाहेर येतं, नाही ते येतच नाही लवकर. आवाज येते बघा आवाज.
आता बघा जवळजवळ 10-15 मिनटं गेलं चिंबोरे होते, पण काय भेटत नाही तो. त्या आकडीला शिंगरा असा पकडतच नाही तो. आता बघू त्याला मी सोडताव नाही, कारण 15 मिनटं जास्त झालं, निघच नाही.
नाही निघतो. अजिबात नाही निघतो, लय टाईट आहे.
कारण तो जागा बघा कशी आहे, जागा निघाला मागच नाही तो. राहू दे चला, सोड त्याला आता. बघा आम्हाला 15 मिनटं बिल बघू होतो आम्ही, भेटलाच नाही. 15 मिनटं चाललो, शेवटी बिल भेटला आम्हाला. हा बघा, हाय बघा आवाज येते बघा,
बारीक आहे.
बारके. त्या साईडला विनू आहे बघा. ही बघा आलती बघा आता. हा शिंगरा आहे तिचा, मीडियम आहे, मस्त आहे. दोन व्हील शिंगरा आलं बघा. आता डायरेक्ट हात ना.
आवाज बघू दे.
हे बघा
चिंबोरी बाकी दार आहे यार. कसले आहे बघ.
चिंबोरी भरलेली आहे बघा, कसली भरली बघा चिंबोरी. हा एक शिंगरा आहे तिचा ना, एक मस्त भेटली. एकच आहे का?
हम्म.
टाकू तिला आता पिशवीन. भेटतान काय
अय्य.
लागतंय.
हा, बारीक आहे.
यान पण बारकी आहे बघा. चला आपण जाऊ पुढं पुढं. झाडा बघा झाडा.
आता अजून एक आम्हाला बिल भेटलाय. हे बघा, असं एक झाड गेलाय, असा एक त्याच्या आतमध्ये आहे बघा चिंबोरा. यो आवाज असा येते का मोठाच आहे ना, फक्त निघला पाहिजे बस.
गायब गायब झाला तो काहीतरी.
बघा आवाज येते बघा, वरतीच बसलाय ना. हा बघा काढला बघा, एक तर निघला, दुसरा आहे का चेकिंग चालू आहे नाही. बघा आपला कॅमेरा बंद होता. हा बघा कसा पारलाय बघा, तो जावाचा वेगळे बिलान.
काला काला आहे.
काला मस्त आहे बघा, मस्त बिल पण होतं त्याचा. हा बघा नुसता काला आहे, सगळ्या भरलेल्या आहेत, सगळ्या मस्त आहेत बघा. आणि त्याच्यात पण आहेत, तुम्हाला दाखवेनच नंतर.
बाबा बाबा, पाणी लागलेलं मरणाची चिंबोरी निघून गेली बघ.
त्याला ऋत्विकला.
इधर बाबा पिशवी घाला तिथे. बांध लागलं काही नाही. 4 3.
बांधायचं ना.
करण दे ना अशा.
म्हणजे.